डाव्या हातात छतईरी पानवंत्याला धुतो पायी. नटवा माझा बंधू येतो रस्त्याने विचारत, घरी बहिणाई आहे का नाही? याला माझी भाज्याची वालूबाई, नेण्याच्या साळू हिला नाना निघाला घालवाई. बाळाई बोलत या दादा धारला चरवी नाही. सासबिर्याला जाती तिच्या सासऱ्या सुरायानी, घोड धरला गिरायानी. जाती साळू बंधूजी माग दिर आणि मध्ये इजचा भडी मार. माझ्या नेण्याच्या साळूचा मध्ये बाळाचा भडी मार. औषधा भरतार औष करीता राहीना, मन्या डोरल्याचा साज त्याच्या खिशात माईना. बिराच राज वटीच खोबईर, लेकाच्या राजामध्ये तस्ती जीवाला जबईर. डाव्या हातात छतईरी पानवंत्याला धुतो पायी. नटवा माझा बंधू येतो रस्त्याने विचारत, घरी बहिणाई आहे का नाही? माझ्या दारूच्या कणसाची वाट मी किती बघू, माझ्या बाईच्या गणेशाची, माझ्या गौरीच्या गणेशाची. लाल पिजबिरीचा कुकू केसा परास बारीक, माझ्या नानाची पारीक. माझ्या सासऱ्या पाटीलाच्या लंका दिसत्या माहेराच्या, दिसत्या माहेराच्या माडीवर उभा राहून. आणि हे काय माग माळी या माळी या मोहर सोपा, मोहर हलकडी मोरायाची, करणी थोरल्या गिरायाची. डाव्या हातात छतईरी पानवंत्याला धुतो पायी. नटवा माझा बंधू येतो रस्त्याने विचारत, घरी बहिणाई आहे का नाही? याला माझ्या या बाळायाचा वाडा धर्म्याचा वाटईला, माझ्या अंजन राघोबाचा वाडा धर्म्याचा वाटईला. भुकेला बिरामाना निघाला शेजा गावा, माझ्या अंजन राघोबाचा माझ्या धर्म्याचा वाडा दावा. मिनीचा तिचा पदूर ठेवणीचा आणि लई वडावा पाहुणीचा.
माझ्या घराला पावईना पावईने. पावई नाही पावईनी.
हं.
नंदकामिनी जोमायाची.
हं.
माझ्या नेण्या त्या राघोबाची गाडी रंगीत रामायाची.
हं. भारी आहे की.
हा. घराला पावईना नंदकामिनीचा रावा.
हं.
माझ्या बाळाला किती सांगू, त्याच्या शिगीला जागा दावा.
हं. नणंद भाऊजायचं आहे.
त्याच्या शिगीला जागा दावा.
नणंद भाऊजायचं आहे काय?
आ?
गीत नणंद भाऊजायचं आहे.
काय म्हणतेस?
नणंद भाऊजायचं गीत आहे काय?
ननंद का?
नंदावर नाही ना?
नंद आमच्या नंदा म्हातारी होऊन मेलत्या. आमच्या आईच्या वयाच्या होत्या नंदा, आमच्या आईपासून थोरल्या होत्या.
तुमच्या नंदा?
आमच्या नंदा आमच्या आईच्या चुलत बहिणी.
होय.
हां.
हम्म, हम्म.
म्हातारे म्हातारे होऊन वारले होत्या नंदा आमच्या.
नंदा. हम्म, हम्म.
मामा.
चुलत मामा आहेत तुझे?
आता लांबले नाही चुलत मामा.
हां हां. म्हणजे तुम्हाला मामाला दिले?
हा.
तुम्हाला मामाला दिलंय?
मामा चुलत भाऊ माझ्या आई चुलत भाऊ.
हा, हा. चुलत भाऊ. हां हां.
निघत गाजा बघते मी सांगितले पानं म्हणत्याला धुतो पायी.
हम्म.
माझा बंधूजी विचारा तो घरी बहिणाई हाय का नाही.
हम्म. भाऊ बहिणीचे.
हां, भाऊ बहिणीचा आहे.
हम्म.
त्याला बाजाराला भाऊज गुजरा मारी हाका.
हम्म.
नंदका मी बी निचाई का साडी उन्हा का आणू नका.
साडी
उन्हा का आणू नका.
हम्म.
नंदका मी बी निचाई का साडी उन्हा का आणू नका.
हम्म.
गुजर मारी हाका.
हम्म.
नंद या का मी बी निचाई का चोळी साडी उन्हा का आणू नका.
हम्म.
बाळ कुणे बी राजा याचं कृष्ण देव बाळ माझं नाव सांगत आजयाचं.
हम्म.
कृष्णा नाव ठेवले आमच्या बाळाचं. ते गलोगली गाई मुक कुणी औषध दिलेली का.
हम्म.
कुण्या पाप्याने लांगरली देव माझ्या इटलाची गाडी बुक्याची हादरली.
हम्म.
तिला जाया मला सोबत नाही कुणी मोर इटल माग जणी.
मोर.
मोर इटल माग जणी.
हां हां.
आई बाप, आई बाप त्याचा करुणी कारभार.
हम्म.
दुबळ्या भरताराचं लोटावा घरदार.
हम्म.
बापाचं मन राज जगाला सांगायला, भरता बिराचं राज लिबाशी भोगायला. आई बापाने दिलेली एक हिरबार व फाऊ येणी. बाबा बाईला जो आधी ते उभी बांधायला राहू येणी.
उभी बांधायला हम्म हम्म.
राहू येणी. ही आत्या बाईचा ठेवारी वा.
हम्म.
सीता सारखे आम्ही जावा.
सीता सारख्या.
सीता सारखे आम्ही जावा.
हा.
शास्त्र एवढा वास जिला येतो या तिने केला.
हम्म.
सासू माझ्या मालनीचा भोळेवारी या जन्म गेला.
हम्म. <laughs> सासू भोळी पाहिजे.
दयानु पाहू चला माझ्या बाईचा संसार.
हम्म.
माझ्या बाईच्या घरामध्ये, माझ्या बाईच्या वाड्यामध्ये कृष्णदेवाचा अवतार.
हम्म.
बाबी याची जात जावा या राजस्थानात शेलकी चोरी केली.
हम्म.
बाळाई माझी बाई रंगमालाची पेटी नेली.
हम्म.
जावा बियाची जात भोंद्याचा इच्छा यारो.
हम्म.
माझी नक्कीच धोता यारो.
हम्म.
सबीराचा वडा वडता वड इडा, शिव शेजारी बिरजी देऊ मला जायला घडईना.
आरेवाडी.
या दारामध्ये आंबा जांभू बिळीची भेट.
हम्म.
बाबा माझ्या बाईवाने असा किराणा नाही कुठं.
हम्म.
बाबानं माझी बाई माझ्या हाती याची केली.
हम्म.
माझ्या हातविणीची केली. जलावदी बाबा बाई देवादारी देवदारी म्या बोली केली.
हम्म.